G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Shinde साहेबांनी या ठिकाणच्या प्रत्येक कामाचं श्रेय अवश्य घ्यावं, पण काम होऊ द्यावीत. एम I D सीचं सुद्धा श्रेय त्यांनी घ्यावं, काही अडचण नाही आमची. एम I D C त्यावेळेस सुरू झाली असती तर आजपर्यंत हजारो बेरोजगार त्या ठिकाणी कामाला लागले असते. आणि एक मी सांगतो या ठिकाणी, फक्त रोहित दादांमध्येच धमक आहे की या ठिकाणी कंपन्या आणायची, बाकी कोणाच्या ती धमक नाही कुठली कंपनी आणायची. फक्त रोहित दादाच ते करू शकतात, इतर कुठलाही आमदार किंवा कोणी करू शकत नाही.
तालुक्याला कोण म्हणतं ते येत नाही, कोण म्हणतं ते येत नाही. शेतकरी, विद्यार्थी, कामगारांचा कर्जत बस आगर सुरू, आगर शिवाय.
कर्जत येथील एस टी डेपो तात्काळ सुरू करावा या मागणीसाठी कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आणि मित्रपक्षांच्या वतीनं कर्जत बसस्थानक येथे आज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रघु काळ रघुआबा काळदाते, बळीराम यादव शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. याशिवाय मिरजगावचे शहराध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत कोरडे, अनिल पांडोळे, गुलाब तनपुरे, किरण पाटील, पोपट खोसे, बाळासाहेब साळुंखे, पूजा सूर्यवंशी, प्रीती जेवरे, सचिन सोनमाळी, बाळासाहेब सपकाळ, शाहूराजे भोसले, राम कानगुडे, माऊली सायकर, नितीन धांडे, भूषण ढेरे, रामचंद्र भोसले, नानासाहेब साबळे, दीपक यादव, ज्ञानदेव लष्कर, नामदेव थोरात, अंगद रुपनर, अजित भोसले, अमोल पाटील, काका शेळके, दत्तात्रय पोटरे, राहुल नवले, डॉक्टर राजेंद्र पवार, जयसिंग थिटे, मंगेश शिंदे, वृषाली घोडके, दिलीप जाधव, बाळासाहेब मराळ, रज्जाक झारेकरी, अक्षय तोरडमल, सचिन दरेकर, काकासाहेब ढेरे, मनोज गायकवाड, शरीफ पठाण, काका लांगोरे, स्वप्नील तनपुरे, अजय नेवसे, सचिन मांडगे, महेश जगताप, प्रतीक ढेरे यांच्यासह मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपोषणामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनानंतर आमदार रोहित पवार म्हणाले की आश्वासनाप्रमाणे कर्जतचा एस टी डेपो मंजूर करून पूर्ण करून दाखवला आणि त्याचे उद्घाटनही केले, परंतु केवळ या कामाचे श्रेय मिळू नये म्हणून राजकीय द्वेषातून हा डेपो सुरू केला जात नाही. याबाबत सरकारला वारंवार विनंती केली, पत्रव्यवहार केला, विधानसभेतही आवाज उठवला आणि नवीन एस टी बस व मनुष्यबळाची मागणी केली, तरीही सरकारकडूनच जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. मात्र जनहिता जनतेच्या रेट्यामुळे वीस सप्टेंबरपर्यंत डेपोची संपूर्ण कारवाई करण्याचे आश्वासन आज देण्यात आले आहे. याशिवाय दहा एस टी बसेस देखील देण्याचा निर्णय झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामान्य कर्जतकरांचा विजय आहे असे रोहित पवार यांनी या ठिकाणी.
तालुक्यामध्ये आणलं त्यावेळेस राम शिंदे साहेबांनी एक एसटी आगारात आणून स्वतः तिकीट काढलं आणि ती गाडी जी गेलेली आहे ती आतापर्यंत आलीच नाहीये परत. तर माझं एक महिलांच्या वतीने असं त्यांना हो आलेच नाहीत परत. मला एक त्यांना असं एक सांगायचंय की तुम्ही एक आमदार नसून एक सभापती झालेला आहे आणि स्वतःला तुम्ही भूमिपुत्र पण म्हणताय. जर तुमच्या भूमीतच महिलांची ही अवस्था असेल, विद्यार्थिनीची ही अवस्था असेल, तर मला नाही वाटत की हे भूमिपुत्र खरंच या कर्जत तालुक्याला चांगले लाभलेले आहे. रोहित दादांनी सगळ्या कामाचा पाठपुरावा करून एम I D सीचा पण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, बस स्थानकाचा पण प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या कामाला सारखा आडफाटा आणून या सभापतींनी सारखं त्यांना खाली करण्याचा प्रयत्न केला. आज मी त्यांना एकच प्रश्न करते, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता, तुम्ही लाडक्या बहिणीचे अध्यक्ष आहात, मग लाडक्या बहिणीचे असे हाल का? आज कर्जत तालुक्यामध्ये त्यांना गाडी सुद्धा भेटत नाही, विद्यार्थिनीला शिक्षणाच्या पासून वंचित राहायला लागतंय का? त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही जर खरंच भूमिपुत्र असता तर तरुण मुलांचे प्रश्न सोडवा, तरुण मुलींचे प्रश्न सोडवा. एम I D सीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध करण्याचा रोहित दादांनी प्रयत्न केला, तोही यांनी हाणून पाडला. तुम्हाला जर खरंच वाटत असेल की आपण ह्या गावचे, ह्या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, तर तो प्रश्न तुम्ही सोडवा, ही मी त्यांना विनंती करते. आज कितीतरी बेरोजगार फिरत आहे. दादांनी आल्याबरोबर तो प्रश्न घेतला एम I D सीचा, परंतु यांच्या सिंहवादापोटी आज कितीतरी तरुणांचं नुकसान होत आहे. विद्यार्थिनीला एस टी बस बसमध्ये बसण्यासाठी एस टी सुद्धा नाही, त्यांनी शिक्षण कसं घ्यायचं? आज जर मिरजगावून यायचं म्हणलं तर मिरजगावून कर्जतला येण्यासाठी गाडी नाही, तर मुलींनी यायचं कसं, मुलींनी शिकायचं कसं? आणि हे काय म्हणतात, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, फक्त ह्यांचं सगळं जे काही प्रोग्राम चाललेले आहेत फक्त कागदावर आहेत आणि फक्त ह्यांचे फक्त बोर्ड मोठे मोठे आहेत, कामं एकदम छोटी आहेत. तसं आमचे रोहित दादा काम जसं करतात तसंच बोलतात. तर तुम्ही खरं बोला, खरं वागा आणि जे भूमिपुत्र म्हणताय त्या भूमिपुत्रासारखं वागा, जनतेचे प्रश्न सोडवा. आज जनता रस्त्यावर आहे, मुली रस्त्यावर आहेत, वृद्ध अपंग यांचे हाल एस टी साठी चाललेले आहेत. काय करताय तुम्ही? फक्त मोठी मोठी पदं घेताय, खोटं बोलताय, रिटर्न बोलताय आणि तुम्ही या तालुक्यासाठी काहीच करू शकत नाही. तुम्ही एकदम अपयशी आहात. जे काम रोहित दादा करतात त्यांना तरी रोहित दादांना काम करू द्या, एवढीच विनंती.
वाजता उठावं लागतंय एकच बस असल्यामुळे, आणि बस इतक्या उशिरा सकाळी शाळा कॉलेजमध्ये पोहोचावं लागतंय आणि पोहोचल्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या वेळेस त्यांना घरापर्यंत यावं लागतंय. काही काही मुलांनी, काही काही मुलींनी शाळा देखील अर्धवट सोडलेल्या आहेत. तर कशामुळे सोडलेले आहेत? या बसेस उपलब्ध नसल्यामुळे सोडलेले आहेत. खरं तर ही अधोरेखित बाब या सरकारनं, शासनानं केली पाहिजे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, मुलींनी जर एकदा शाळा घरी सोडली तर आत्ताचा प्रश्न आहे, मुली घरी राहिल्या की लगेच तिचं लग्न करून दिलं जात आहे. आणि लग्न केल्यानंतर एकीकडे शासन म्हणत आहे की माझी ही महिला सक्षम बनली पाहिजे. अहो, महिला सक्षम बनण्याचा जर प्रयत्न करत असाल तर जर या मुलींना, आमच्या कर्जत तालुक्यातील मुलींना जर या बसेसमुळे जर अर्धवट शिक्षण सोडावं लागत आहे तर ही शासनानं ही एक अधोरेखित बाब करावी, हीच मी या ठिकाणी त्यांना विनंती करते. आणि खऱ्या अर्थानं जर त्यांनी या गोष्टींना आमच्या बसेस उपलब्ध जर नाही केल्या तर आम्ही इथून पुढे अतिशय तीव्र आंदोलन करू असा इशाराही देते आणि या ठिकाणी थांबते.
एस टी डेपोच्या संदर्भातला आपल्या तालुक्याचे नेते माननीय रामभाऊ शिंदे सभापती झाल्यानंतर एक दोन चार महिन्यानंतर आमच्या भाऊजी वारले होते आणि त्यांच्या सांत्वन भेटीसाठी ते मळ्यात आले होते, डेरे मळ्यात. आणि त्या दरम्यान त्यांनी कर्जतमध्ये थांबले होते आणि डिसेंबर त्यांनी अर्जंट बोलून घेतलं होतं. ते काम बी सांगतो कशासाठी बोलले होते ते. मग एस टीचे साहेब लोकांना यायला उशीर झाला. मग त्यांचं असं ठरलं की डेरेमळ्यात सांत्वन भेट जाऊ. मग ते आले. दरम्यानच्या काळात एस टीचे डी सी वगैरे साहेब आले आणि त्यांनी फोन केला, साहेब आम्ही कर्जतला आलो. ते म्हणले त्यांना डेरेमळ्यात बोलवा. मग ते डेरेमळ्यात साहेब लोक सगळे आणि सगळा विषय झाल्यानंतर एस टी डेपोचा विषय कुणीतरी भाजपच्याच कार्यकर्त्यांनी काढला. डीसीला विचारलं, साहेब आपला एस टी डेपो कधी चालू व्हायचा आहे? तर आपले सभापती महाराज काय म्हणले, एस टीचं काम झालंय का, डेपोचं काम झालं? ते साहेब म्हणले शंभर टक्के काम झालं आणि कर्मचारी सगळा रेडी. यांचा इतका चेहरा पडला, तुम्हाला कसं बोलावं म्हणले मी, एसट्या तुम्ही नेल्या, एसट्या जामखेडला किती दिल्या, कर्जतला होता श्रीगोंद्याला किती दिल्या, आणि आमच्या नगर जिल्ह्यामध्ये अकराशे जे एसटी यायचे होते ना टोटल तीन हजार का अकराशे, त्यातल्या जिल्ह्यासाठी किती दिल्या, तुम्हाला डेपोसाठी नाही बोलवलं. हा प्रसंग आठवत का? आणि दहा वीस लोक तिथे भाजपचे हजर होते, सगळे लोक अवाक झाले. आणि म्हणलं एस टीचा साहेब म्हणतोय की शंभर टक्के काम पूर्ण झालं, साहेब साहेब स्टाफ रेडी आहे, आणि हे असे दुर्लक्ष का करतायत, विषय का बदलतायत? याच्यावरून त्यांची मानसिकता लक्षात येईल तुमच्या.
आणि पत्रकारांच्याही कृपया छापलं तर बरं होईल की वस्तुस्थिती आठवत एका हात मी होतो तिथं आणि ते तिथं हजर होते. काय लावालावी करण्याचा प्रश्न नाही. माझ्याच घरी ते सांत्वन भेटीसाठी आले होते. कृपया छापा, चौकट करा. धन्यवाद.
तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आमच्या डेपोला अधिकृत गाड्या देऊन करावी, एवढीच या ठिकाणी सूचना वजा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अडचणी दूर करण्यासाठी या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांनी जो एस टी डेपो मंजूर करून तो सुस्थितीत चालू देखील केला होता, परंतु आत्ताच तात्यांनी सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती आपल्याला आत्ताच भाषणातून समजली की ह्याचं खरं दुखणं काय आहे. मी म्हणेन ते दुखणं काहीही असो, परंतु आज आमच्या कर्जत तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या तसेच विद्यार्थ्यांचे जे काय हाल होत आहेत ते त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही सुविधा असतात त्या सुविधा निर्माण करून त्या जनतेची अडचण सोडवायची असते. परंतु कर्जत तालुक्याचं राजकारण पाहिलं असेल, विरोधक हा नेहमी अडचण सोडवत नाही, सर्वसामान्यांच्या सुविधा पूर्ण करत नाही, परंतु त्या सुविधा उपलब्ध केल्यानंतर त्या थांबवण्याचं काम केलेलं आजपर्यंत मी तरी पाहत आहे. आज आपण कर्जत डेपो मंजूर व्हावा, त्या ठिकाणी अत्याधुनिक बिल्डिंग उभे व्हावी, त्या सगळ्या गॅरेज, त्या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी उपलब्ध उपलब्ध व्हावी म्हणून आज अनेक वर्षापासूनचा कर्जतकरांचा हा लढा आहे. आज तो लढा लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून पूर्ण देखील झालेला आहे.
रोहितदादाला दोन वर्षे मिळाले आणि त्या कालावधीमध्ये या ठिकाणी हे आगार मंजूर करण्याचं काम केलं. जरी पाच वर्ष सरकार जर टिकलं असतं तर मला वाटतं एम I D सीचाही प्रश्न आणि एस टी डेपोचाही प्रश्न पूर्णपणे मार्गी लागला असता. आज ग्रामीण भागातील मुला मुलींचं सकाळी आल्यानंतर दहा वाजेपर्यंत स्टँडवर थांबतायत आणि परत माघारी जात आहेत. मी मगाशी डेपोच्या मॅनेजरला सांगितलं की आमच्या विद्यार्थ्यांचं पैसे कोण घेऊन जातं, तर ते म्हणले श्रीगोंदा डेपोवाला आमचे पैसे घेऊन जाते. म्हणजे आजचं खरं पालकत्व श्रीगोंदा आगार आहे. आणि मग इतर तालुक्यांनी देण्यापेक्षा श्रीगोंद्याने या ठिकाणी आम्हाला दहा बस दिल्या पाहिजेत. आमचं पालकत्व या ठिकाणी श्रीगोंद्याकडे, आमचं पालकत्व जामखेडकडे, म्हणून या ठिकाणी श्रीगोंदा डेपोच्या आणि जामखेड डेपोच्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या गाड्या ह्या प्रत्येक गावात थांबल्या पाहिजेत. कुठलीही गाडी या ठिकाणी ती सुपर फास्ट नसली पाहिजे. त्या गाडीने आरणगाव पासून त्या ठिकाणी खेडपर्यंत आणि इकडे बिटकेवाडीपर्यंत प्रत्येक स्टॉपवर या ठिकाणी तुमची गाडी थांबली पाहिजे. तिथून पुढे गेल्यानंतर, आमच्या खेडच्या पुढे गेल्यानंतर तुम्ही तुमची गाडी सुपरफास्ट करा. या ठिकाणी आमचा पालकत्व तुम्ही घेतला आहे, म्हणून या ठिकाणी आमची विनंती आहे.
म्हणजे आम्हाला जसं कळतंय तसं हा एस टी डिपोचा प्रश्न सुरू आहे. म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी साली आम्ही या ठिकाणी कॉलेजला आलो, त्याच्या अगोदर हायस्कूलला होतो, तेव्हापासून हा एस टी प्रश्न आम्ही ऐकतो आहोत. अनेक वेळा या ठिकाणी डेपो संदर्भात नारळ फोडले गेले, डेपो मंजूर झाला मंजूर झाला, अनेकांच्या काळात, अनेक आमदारांच्या काळात हा डेपो मंजूर झाला म्हणून नारळ फोडले गेले. मी अनेक वेळा चेष्टेने म्हणत असतो, जर या ठिकाणी बोर घेतला तर त्याला नारळाचंच पाणी लागेल, असं बऱ्याच वेळा मी चेष्टेने म्हणत असतो, कारण इतक्या वेळा या ठिकाणी उद्घाटन त्या डेपोचं झालेलं आहे. परंतु जे कोणालाही शक्य झालं नाही ते रोहित दादांनी मात्र शक्य करून दाखवलं. त्यांच्या काळात त्यांनी या डेपोला पाच कोटीपेक्षा जास्त रक्कम आणली आणि डेपो या ठिकाणी तयार करून दाखवला, इमारती तयार केल्या, ज्या ज्या सुविधा त्या एस टी डेपोला लागतात त्या सगळ्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. तुमचं आमचं दुर्दैव एकच की त्यावेळेस सत्ता बदल झाला आणि एस टी या ठिकाणी येता येता राहून गेल्या. आताच त्यांनी एक मस्त विषय उपलब्ध केला या ठिकाणी की जे स्वतःला भूमिपुत्र समजतात, मग भूमिपुत्राचं काम काय असतं? या ठिकाणी असणाऱ्या जनतेच्या अडीअडचणी सोडवणं. मग ती कोणाची अडीअडचण असो, ती महिलांची असो, मुलींची असो, मुलांची असो, बेरोजगारांची असो, वृद्धांची असो, कोणाचीही असो, त्या प्रत्येकाची अडचण सोडवण्याचं काम हे भूमिपुत्राचं असतं. पण भूमिपुत्र काय करतायत, रोहित दादा जी अडचण सोडवायचा प्रयत्न करतायत त्यात मात्र आडकाठी आणण्याचं काम या ठिकाणचे भूमिपुत्र करताना आपल्याला दिसतंय. मराठीत एक म्हण आहे पूर्वी, खंडीच्या वर्णात, पुढचं मी नाही सांगत तुम्हाला, ही अशी अवस्था सध्या भूमिपुत्राकडून चालू आहे. एम I D सीचा विषयही तसाच आहे. मग अशा आबांनी सविस्तर आपल्या डेपोबद्दल सांगितलं, कारण आबा इतका अभ्यास आमचा कुणाचा नाही डेपोचा. सगळे फोटो इथे आबा म्हणतात त्या ठिकाणी लावलेले आहेत, सगळे जी काही कामं झालेली आहेत ते सगळ्यांचे फोटो या ठिकाणी मागे लावलेले आहेत. एस टी डेपो का होणं गरजेचं आहे हे सगळ्यांनी आता सांगितलेले आहे. अतिशय कुचंबना ही मुलींच्या बाबतीत होताना आपण पाहतो. मग ही पूजाने सांगितलं, पूजाताईंनी सांगितलं मगाशी की सकाळी मुलींना सकाळी घर सोडावं लागतं. शाळा जरी अकरा वाजता असली, साडे दहा वाजता असली तरी सकाळी सात वाजता एसटीमुळे घर सोडावं लागतं. शाळेच्या अगोदर दोन तीन तास या ठिकाणी हजर राहावं लागतं. शाळा चार वाजता सुटल्यानंतर एसटी संध्याकाळी सहा सात वाजता असते, त्यापर्यंत एसटी स्टँडवर थांबावं लागतं. जर डेपो असेल तर वेळेत एसटी येतील, वेळेत एसटी जातील, प्रत्येकाची सोय होईल आणि म्हणून डेपो असणं अत्यंत गरजेचं आहे. अधिकाऱ्यांशी आत्ता बोलणं झाल्याप्रमाणे जे काय बोलणं झालं, अधिकारी सांगतायत की आम्ही तुम्हाला पंधरा दिवसांनी, आम्हाला पंधरा दिवसाची मुदत द्या, आम्ही तुम्हाला गाड्या देऊ. पण गाड्या द्यायचं बी त्यांनी काय असं मनापासून ते काय म्हणत नाहीत, पाचच गाड्या देऊ म्हणतायत. आमचा आग्रह कमीत कमी अकरा गाड्यांचा आहे आणि तो पण डेपोचा आहे. बाहेरच्या बाहेर आम्हाला गाड्या नको आहेत, डेपोतून गाडी सुटली पाहिजे आणि डेपो या ठिकाणी सुरू झाला पाहिजे, हा आमचा आग्रह. आणि तो अजून त्यांनी काही मान्य करायला सुरुवात केलेली नाही किंवा मान्य केलेला नाही. जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत ही उपोषण आज संध्याकाळपर्यंत चालू राहणार आहे. त्याच्याही पुढे जाऊन मगाशी नानांनी म्हटल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे, सपकाळ सरांनी, की जे रस्ते या तालुक्यात येतात, ज्या गावावरून येतात, जामखेडून येत असेल, करमाळ्याहून येत असेल, श्रीगोंद्यावरून येत असेल, भविष्यात मित्रांनो आपल्याला एक करावं लागेल की प्रत्येक ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना पुढचं आंदोलन असं उभं करावं लागेल की तिकडून येणारी एसटी ही आपल्या तालुक्यात येता कामा नये आणि एकदा आलेली एसटी परत त्या डेपोत जाता कामा नये. हे आंदोलन आपल्याला उभं राहावं लागणार. त्यावेळेस विद्यार्थ्यांची जी काही गैरसोय होईल ती आपल्याला पालकांना अगोदरच एक आठ दहा दिवस आपल्याला सूचना देऊन तशा प्रकारचं आंदोलन भविष्यात आपल्याला उभं करावं लागेल. त्याशिवाय या प्रशासनाचे डोळे उघडणार नाही. आम्ही अनेक वेळा सांगितलं, त्या दिवशी मिरजगावमध्ये बोलताना एका उद्घाटनाच्या दिवशी भगवानराव सांगितलं मी की शिंदे साहेबांनी या ठिकाणच्या प्रत्येक कामाचं श्रेय अवश्य घ्यावं, पण कामं होऊ द्यावीत. एम I D सीचं सुद्धा श्रेय त्यांनी घ्यावं, काही अडचण नाही आमची. एम I D C त्यावेळेस सुरू झाली असती तर आजपर्यंत हजारो बेरोजगार त्या ठिकाणी कामाला लागले असते. आणि एक मी सांगतो या ठिकाणी फक्त रोहित दादांमध्येच धमक आहे की या ठिकाणी कंपन्या आणायची, बाकी कुणाच्या ती धमक नाही कुठली कंपनी आणायची. फक्त रोहित दादाच ते करू शकतात, इतर कुठलाही आमदार किंवा कोणी करू शकत नाही. आपण त्यांनाही देऊन बघितलं की पाच वर्ष ते आमदार होते, पाच वर्ष ते मंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते, काय केलं? काहीच करता नाही. राशीन रोडला तुम्ही जाऊन बघा, एक एक इमारत कसली आहे ती तुम्ही पहा. कधी गेलात राशीन रोडला जा, जामखेडला जा, एक एक इमारत बघा, ती सुद्धा त्यांना मंत्रीपद असताना कधी करता आलं नाही. रोहित दादा तर आमदारच होते, त्यांनी काही इमारती केल्या आहेत. नाही एसटीचं कॉन्क्रिटीकरणाचं आपण हे केलं, उद्घाटन झालं तुम्हाला सांगतो, त्याच्यात पण आडकाठी आहे.
दोन वाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी तालुक्यात मंजूर करून घेतलेले, त्यांना ते कधी शक्य झालेलं नाही. गृहमंत्री असताना त्यांना शक्य झालेलं नाही. एवढं दादांनी केलेलं आहे. दादासारखा आमदार मिळायला सुद्धा आपल्याला भाग्य लागतं, हे अतिशय महत्वाचे, लक्षात घ्या. आणि जी जिल्हा उपरुग्णालय जी म्हणतो ना आपण, ती आपला एकच तालुका असा आहे की या ठिकाणी तीन आहेत पहा, या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेच नाहीत, हे लक्षात घ्या. शंभर बेडचं हॉस्पिटल आपल्या कर्जतमध्ये असणं सोपी गोष्ट नाही. मिरजगावमध्ये मोठं हॉस्पिटल, वाटेल ते काय दादांची तयारी, फक्त दादांच्या मागे आपल्या सगळ्याला अगदी ठामपणे उभं राहावं लागलं. हे सुद्धा काम दादांनी केलेलं आहे. फक्त आता ते काम आपल्याला अधिकाऱ्यांमुळे आणि वरच्या त्यांच्या राजकीय दबावामुळे घडलेलं आहे, परंतु आंदोलनामधून आपण ते आपल्या पदरात पाडून घ्यायचे, एवढ्या या निमित्ताने सांगतो. आज जे काही घडेल संध्याकाळपर्यंत पाहू, जर घडलं नाही तर आबा पुढची काय तारीख असेल ती सर्वांना सांगून पुढचं आंदोलन आपण अगदी मोठ्या प्रमाणात यशस्वी करू, एवढ्याच या निमित्ताने बोलतो.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.